श्री स्वामी समर्थ. नमस्कार कुंभ राशीच्या जातकांनो, तुमचा संयम, तुमचं दुःख, तुमचा विश्वास, आता या तिघांचा हिशोब करण्याची वेळ आली आहे. तुम्ही अनेकदा शांत बसून स्वतःला समजावलं की सोडून दे, जाऊ दे, देव पाहत आहे. तुमच्या या शांततेला, तुमच्या या तडजोडीच्या वृत्तीला लोकांनी तुमची कमजोरी मानलं, तुमच्यावर हसले, तुम्हाला फसवलं, तुमच्या मेहनतीचे फळ हिरावून घेतलं आणि तुमच्या पाठीवर वार केले. पण आता तो काळ संपलाय. शनिदेव क्रोधित झाले आहेत, तुमच्यावर नाही तर तुमच्या शत्रूवरती. तुमचे चांगले कर्म बघून, तुम्ही आतापर्यंत बघितलेले भो भोगलेले दुःख बघून शनिदेव सुद्धा रडलेत. एवढा चांगला व्यक्तीच्या अशा दुःख असे दुःख कसे येऊ शकते? पण आता संयम संपलाय मित्रांनो, आणि आता तुमच्यावर शनिदेवाची कृपा होणार. तुमच्या शत्रूवर काळाचा न्याय सुरू झालाय. ज्या क्षणी तुमच्या संयमाची सीमा अक्षरशः तुटून पडली, त्या क्षणी तुमच्या हृदयाला शेवटचा धक्का बसला. त्या क्षणापासून वरच्या न्यायाचे चाक वेगाने फिरायला लागले. हा फक्त योगायोग नाही मित्रांनो, हा शनिदेवाचा अलौकिक असा न्याय आहे. ऐका, हा न्याय माणसाने दिलेला नाही मित्रांनो, तर त्यामुळे येथे कोणतेही कागदपत्रे चालणार नाहीत, कोणतेही साक्षीदार महत्त्वाचा नाही आणि कोणताही वकील तुमच्या शत्रूला वाचू शकणार नाही. ते फक्त त्याचे काही काळे कर्म, तुमच्या शत्रूचे काळे कर्म आणि तुमची पवित्र सहनशीलता बोलणार आहे. तुम्हाला माहीत आहे का, गेल्या अनेक वर्षापासून ज्याने तुमचे हक्क हिरावले, तुमच्या चेहऱ्यावरचे हसू बघून जळणारा तुमचा शेजारी किंवा तुमच्या जवळचा नातेवाईक, ऑफिसमध्ये गोड बोलून तुमचे काम अडवणारा तो सहकारी किंवा त्याच्या नशिबाची दोरी आता तुमच्या हातात नाही तर स्वतः नशिबाच्या न्यायाच्या तराजूत अडकली आहे. आता लढाई तुम्ही नाही करायची तर नशीब स्वतः त्याच्याशी लढणार आहे. त्याचे एक एक पाऊल आता त्याच्या दलदलीत खोलवर रुतले जाईल. तिथून बाहेर पडण्याचा कोणताही रस्ता नाही. तुम्ही फक्त श्वास घ्या, शांत बसा आणि तुमच्या बाजूने सुरू असलेला हा थरारक न्याय पहा, कारण तुमचे दुःख आता शांततेला आवाज देणार आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, आता मी जी बातमी सांगतोय ती नीट कान देऊन ऐका, जी तुमच्यासाठी फक्त एक आनंदाची बातमी नाही तर हा तुमच्यावर झालेला शनिदेवाचा विशेष आशीर्वाद आहे. तुमच्या नशिबाच्या दारात तीन मोठ्या दिव्य शक्तींनी प्रवेश केला आहे. या शक्ती तुमच्या घरात, तुमच्या राशीत येऊन तुम्हाला संकेत देत आहेत, पण तुम्ही दुर्लक्ष करत आहात मित्रांनो. तसे करू नका, कारण ब्रह्मांडाची शक्ती तुमच्याकडे आकर्षित होत आहे आणि तुमचे सुगीचे दिवस चालू होणार आहेत. या तीन दिव्य संकेत कोणते आहेत ते देखील आपण या व्हिडिओत पाहणारच आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यासोबत मित्रांनो, येणाऱ्या या अठ्ठेचाळीस तासात तुमच्या आयुष्यात अशा अकल्पित घटना घडतील जी तु जी तुमच्या अनेक वर्षाची स्वप्न पूर्ण करतील. धन, दौलत, सन्मानाची तुमची प्रत्येक समस्या मुळापासून संपवतील. शनिदेवाची कृपा तुमच्या पाठीशी आहे मित्रांनो. आता कोणीही तुमचे नुकसान करू शकणार नाही.
कुंभ राशीच्या जातकांनो, शनिदेवाचा असाच आशीर्वाद तुमच्यासोबत राहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय शनिदेव महाराज, कृपा राहू द्या माझ्यावरती, माझ्यावरची साडेसाती नष्ट करा असे पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने लिहा. जो अशी कमेंट पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने करेल त्याला अठ्ठेचाळीस तासात एक आनंदाची बातमी मिळेल, त्याच्यावरची शनीची साडेसाती संपेल. कुंभ राशीच्या जातकांनो, शत्रूच्या जीवनातील तो काळक्षण जवळ आला आहे, तो आता भीतीने थरथर कापू लागेल. नीट कान देऊ नका की ज्यांनी तुमच्या हसण्यावर जळलंय ज्या त्यांना आता स्वतःचे हसू विसरण्याची विसरण्याची वेळ आली आहे. तो दिवस आठवा जेव्हा तो शत्रू छाती ठोकून चालायचा, त्याच्या आवाजात अहंकार होता, त्याच्या बोलण्यात तुम्हाला तुच्छ लेखण्याची वृत्ती होती. त्याने अनेकदा तुम्हाला हे जाणून दिले असेल की तो तुमच्यापेक्षा जास्त शक्तिशाली आहे, चलाख आहे. पण आता परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. तुम्ही लक्ष दिलेले दिले असेल का की गेल्या काही दिवसापासून त्याची चाल आपोआप बंद झाली, त्याच्या चेहऱ्यावरचं तेज नाहीसं झालंय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याच्या कृत्रिम हास्यामागे आता एक थंडगार भीती स्पष्टपणे दिसत आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, त्याला आतून कशाची भीती वाटत आहे? त्याला आता हे जाणवलं आहे की त्याला त्याने अनेक वर्ष कमजोर समजलं होतं, तुम्हाला एकटा समजलं होतं आणि तो खरोखर एकटा नाहीये. त्याच्या मागे आता शनिदेवाचा अलौकिक न्याय उभा आहे तुमच्या मागे आणि या न्यायाची प्रक्रिया सुरू झाली आहे. शत्रू शत्रूच्या भयभीत शत्रूच भयभीत होणार आहे. काय आहेत कारणं की जो तो आता बिछाण्यावर झोपेल तेव्हा त्याला वाटेल की कोणीतरी त्याला सतत पाहत आहे. तो रस्त्याने चालताना वारंवार मागे वळून पाहेल. त्याने तुमच्याबद्दल जे विषारी जाळी पसरवली होती ती जाळी आता त्याला त्रास देत राहील. वाईट कर्म करणाऱ्या माणसाची सर्वात पहिली शिक्षा म्हणजे त्याची शांतता हिरावून घेणे आणि शनिदेव आता त्यात माहीर आहेत मित्रांनो. ते आधी मनात भीती निर्माण करतात आणि मग हळूहळू सर्व बाजूनी सर्व रस्ते बंद करतात. शेवटी माणूस स्वतःच्या कर्माच्या दलदलीत हरू लागतो. लक्षात ठेवा मित्रांनो, तुमच्या शत्रूचे हे काळोक्षण जवळ आलेत. तुम्ही आता त्याचे फक्त केवळ साक्षीदार आहात. त्याचे पतन सुरू झाले आणि तो आता किती वाचवण्याचा प्रयत्न केला तरी तुमच्यावरती केलेल्या प्रत्येक वारवार आणि प्रत्येक पापाचा हिशोब त्याला चुकता करावा लागणारच आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, तुम्हाला मिळालेले दिव्य संकेत, आता मी जे काही सांगतोय ते नीट कान देऊन ऐका, कारण तुम्हाला मिळालेले दिव्य संकेत अजिबात दुर्लक्ष करू नका. ब्रह्मांडाने नियतीने तुमच्यासाठी रचलेला तो एक गुप्त मार्ग आहे. तुम्ही विचार करत असाल की हा तुमच्यासाठी फक्त भाग्यबदल आहे, पण तसं नाहीये मित्रांनो. तुमच्यावर आता तीन दैवी शक्तीचा अदृश्य वरद हस्त आहे. तुमच्या मनात अनेकदा विचार आला असेल की मी इतके दुःख का सोसले? त्याचे उत्तर तुमच्या सहनशीलतेत आणि तुमच्या दृढ विश्वासामध्ये आहे. तुमच्या याच शांत शांत वृत्तीमुळे आणि श्रद्धेमुळे वरच्या शक्तींना तुमच्या बाजूने उभे राहण्यासाठी भाग पाडलंय. ही फक्त चान्सची गोष्ट नाही मित्रांनो, तर नियतीने तुमच्यासाठी रचलेला एक गुप्त मार्ग आहे.
तुम्ही तुमच्या दैनंदिन धावपळीत त्या संकेताकडे दुर्लक्ष केलं असेल, कारण मानवी मन नेहमी मोठ्या चमत्काराची वाट पाहत असतं. पण हे छोटे संकेत तुमच्या जीवनातील सगळ्यात मोठ्या बदलाची पूर्वतयारी होती. मागे वळून पहा आणि आता या तीन शक्तिशाली दैवी संकेताचा अर्थ समजून घ्या. नंबर एक, गारा दारावर गायीचे वारंवार आवाज देणे. दारावर गाय येणे हे अत्यंत शुभ लक्षण असतं मित्रांनो. गायीला भारतीय संस्कृतीत माता म्हणलंय आणि ती लक्ष्मीचे प्रतीक असतं. तुमच्या दारावर येऊन गायीने आवाज देणे म्हणजे एक समृद्धी आणि भाग्याचे तुमच्या घरी आगमन होत असल्याचा तो स्पष्ट इशारा आहे. तुम्ही तिला दुर्लक्ष करत असाल तर त्या दिव्य शक्तीने तुम्हाला सांगितलं आहे की लवकर तुमची आर्थिक स्थिती आणि घरातील शांतता परत येणार आहे. मित्रांनो, जर तुमच्या दारावर गाय आली तर तिला गुळपोळी खायला द्या. ब्रह्मांडाचा आशीर्वाद सदैव तुमच्या सोबत राहील. त्यासोबत दुसरे संकेत म्हणजे घराच्या छतावर कावळ्याचे विशिष्ट रूपात बोलणं. कावळ्याकडे दुर्लक्ष केलं जातं, पण ज्योतिषशास्त्रानुसार तो शनिदेवाचा दूत मानला जातो. मित्रांनो, घराच्या छतावर किंवा गॅलरीच्या कठड्यावर कावळ्याचे अचानक येऊन एक विशिष्ट वारंवार आणि वेगवेगळ्या स्वरात बोलणं हा तुमच्या बाजूने न्याय सक्रिय झाल्याचा संकेत आहे. तुमच्या शत्रूंना त्याच्या कर्माचे फळ देण्यासाठी शनिदेवाच्या न्यायाची प्रक्रिया सुरू झाली आहे. हेच तो कावळा तुम्हाला सांगत आहे मित्रांनो. त्यासोबतच तिसरा संकेत म्हणजे तुमच्या आसपास घुबडाचं दर्शन किंवा आवाज येणं. घुबड हे देवी लक्ष्मीचं वाहन आहे, पण सोबतच ते गुप्त ज्ञान आणि अदृश्य शक्ती दर्शवतं. तुमच्या आसपास घुबड वारंवार दिसणे व त्याचा अदृश्य आवाज ऐकू येणं म्हणजे तुमच्या बाजूने अदृश्य शक्ती कार्य करत आहे हे संकेत आहे. कुणीतरी गोपनीय घडणार आहे जे तुमच्या फायद्याचं असेल आणि तुमच्या शत्रूंना माहीत नसलेल्या मार्गाने तुम्हाला यश मिळेल. या दैवी संकेताचा अर्थ आता समजून घ्या मित्रांनो, दुर्लक्ष करू नका. तुमच्या जीवनातील सर्वात मोठ्या चमत्कारासाठी आता फक्त काही क्षणाचा विलंब आहे. ही दैवी शक्ती तुमच्या कर्माचे फळ तुमच्या हाती देण्यासाठी सज्ज झाली आहे. कारण तुमच्या येणारे तुमच्या आयुष्यातील अठ्ठेचाळीस येणारे तास तो महाबदल नियतीची सर्वात मोठी भेट असणार आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, अशक्य वाटणारे चमत्कार तुमच्या आयुष्यात अवतरणार आहेत. आता प्रत्येक श्वास तुमच्या नशिबाचा नवीन अध्याय लिहित राहील. तुम्ही अनेकदा विचार केला असेल, माझं नशीब कधी बदलेल. तुम्ही अनेक रात्री अश्रूने भिजलेली भिजलेल्या उशा घेऊन झोपले असाल आणि सकाळी याच वेदनेसह उठला असाल. पण आता तुमच्या सर्व प्रश्नावर, वेदनावर पूर्ण विराम लागणार आहे. आता वेळ आहे तुमच्या कष्टाचे फळ मिळवण्याची. आम्ही जे सांगत आहोत त्यावर विश्वास ठेवणे तुम्हाला कठीण होईल, पण ही नियतीची तुम्हाला मिळालेली सर्वात मोठी भेट आहे. येत्या फक्त अठ्ठेचाळीस तासात, होय, पुढच्या अठ्ठेचाळीस तासाच्या आत तुमच्या जीवनात एक अकल्पित, अद्भुत आणि चमत्कारिक घटना घडेल मित्रांनो.
हा बदल कसा असेल मित्रांनो, तर पैशाची समस्या मुळापासून संपेल. ज्या आर्थिक अडचणीने तुम्हाला वर्षानुवर्षे वेढले होते त्या अचानक संपुष्टात येईल. धनाच्या आगमनाचे असे मार्ग उघडतील ज्याचा तुम्ही कधी विचारही केला नसाल. दहा मोठ्या खुशखबरी मिळतील. तुमच्या अनेक वर्षाच्या इच्छा, स्वप्ने एकाच वेळी पूर्ण होण्याच्या मार्गावर येतील. तुमच्या सर्व अडथळ्यांना भेदून दहा मोठ्या महत्त्वाच्या खुशखबरी तुमच्या जीवनात प्रवेश करतील. त्यासोबतच सर्वात मोठं यश तुम्हाला मिळेल. समाजात तुमचा मान, सन्मान, प्रतिष्ठा वाढेल. लोक तुमच्याकडे आदराने पाहतील. तुमचं नाव, कीर्ती सर्वत्र पसरेल. या तीन दिव्य छत्र शक्तीची छत्रछाया असणार आहे तुमच्यावर. आता तुम्हाला कशाची भीती बाळगण्याची गरज नाही मित्रांनो, कारण तुमच्यावर एक नाही, दोन नाही, तर तीन दिव्य शक्तिशाली दिव्य शक्तीची एकत्रित छत्रछाया असणार आहे. या शक्ती तुमच्या जीवनातील प्रत्येक अडथळा दूर करण्यासाठी सज्ज आहेत. तुमचे जीवन आता चारही बाजूने खुशखबरीने पूर्णपणे होणार आहे. तुम्ही आतून एक वेगळी, चमत्कारिक, सकारात्मक आणि शक्तिशाली ऊर्जा महसूस कराल. तुम्ही फक्त वाट पहा मित्रांनो, पुढचे अठ्ठेचाळीस तास तुमच्या आयुष्यात एक मोठा निर्णायक लढा, निर्णायक क्षण ठरणार आहे मित्रांनो. कुंभ राशीच्या जातकांनो, आत्मिक शक्तीचा स्फोट देखील होणार आहे. शत्रूची भीती बाह्य असेल, पण तुमचा विजय तुमच्या सूक्ष्म शरीरातून सुरू होत आहे. तुमच्या आत एक अशी शक्ती जागृत होईल येणाऱ्या काळात, जी तुम्हाला जगाला जिंकण्याची धमक देईल. आतापर्यंत तुम्ही तुमच्या भौतिक शरीराच्या समस्यांशी लढत होतात, पण आता वेळ आली आहे तुमच्या आत्मिक शक्तीला ओळखण्याची आणि स्वीकारण्याची. दिव्य शक्तीच्या आगमनामुळे तुमच्यावर होणाऱ्या सर्वात मोठा परिणाम म्हणजे तुमच्या सूक्ष्म शरीराची शक्ती वाढणे. मित्रांनो, हा स्फोट तुमच्यासाठी काय असेल? विचाराची अचूकता, जसं की आता तुमचे विचार पूर्वीसारखे गोंधळलेले राहणार नाहीत. तुम्ही तुम्ही निर्णय घ्याल ते शंभर टक्के सिद्ध होईल. तुमच्या तोंडातून निघालेले शब्द भविष्य वर्तवल्यासारखा खरा ठरेल. त्यासोबत तुमचा आत्मविश्वास इतका वाढेल की तुमच्यासमोर उभा राहिलेला कोणताही शत्रू आपोआप कमजोर तुम्हाला वाटू लागेल. तुम्हाला कशाची भीती वाटणार नाही, कारण तुम्हाला जाणवेल की तुम्ही केवळ एकटे नाही, तर दैवी शक्तीचे कवच तुमच्यासोबत राहणार आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, नीट लक्ष द्या. तुम्हाला भविष्यातील घटनाचा, त्यासोबतच तुमच्या कामातील प्रगतीचा आणि शत्रूच्या पुढील चालीचा अगदी बरोबर अंदाज येऊ लागेल. तुम्ही नकळत योग्य वेळी योग्य पाऊल उचललात तर नक्कीच तुम्हाला भविष्याचा अंदाज येईल. तुमचा शत्रू पाहतो आहे की तुम्ही पूर्वीसारखे घाबरत नाहीत. तुम्ही शांत आहात मित्रांनो आणि आत्मविश्वासू आहात, त्यामुळे तो गोंधळून जाईल गोंधळून जाईल आणि आत गोंधळून त्याला कळणार नाही की तुम्ही अचानक इतके शक्तिशाली कसे झाले आहात. कुंभ राशीच्या जातकांनो, त्याला कळणार नाही की तुमच्या विरो की त्याच्या विरोधात त्याची चलाखी नाही तर तुमची वाढलेली आत्मिक शक्ती उभी राहणार आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, नीट लक्ष द्या. आता तुम्हाला लढण्याची गरज नाही, तर तुमच्या आत्मिक शक्तीचा प्रकाश इतका तीव्र असेल की तुमच्या मार्गात येणारे अडथळे आपोआप दूर होतील आणि तुमचे शत्रू आपोआप तुमच्या मार्गातून दूर होतील. नीट लक्ष द्या मित्रांनो, कारण हा तो क्षण आहे जेव्हा तुम्ही स्वतःला सांगाल, मी हरलो नाही, तर माझी निवड आता झाली आहे, तेही माझी निवड झाली आहे न्यायासाठी. आता लढायचं नाही, फक्त शांतपणे पाहायचं आहे सुख मित्रांनो, कारण शनिदेव तुम्हाला तुमच्या कर्माची फळं देणार आहेत. बदला घेण्यासाठी स्वतःची ऊर्जा वाया घालू देऊ नका मित्रांनो, कारण कारण बदला कारण तुमच्या जीवनातील सर्वात मोठे सुख आता शांत साक्षीदार बनण्यात बनण्यात बनवण्या बनवण्यात येत आहे. आतापर्यंत तुम्ही खूप लढलात, अपमान सहन केला, संघर्ष केला, स्वतःच्या हक्कासाठी आवाज उठवला, पण आता मी तुम्हाला सांगतोय, लढणे सोडून द्या मित्रांनो, लढणे सोडून द्या, कारण तुमच्यासाठी लढण्याची जबाबदारी आता खुद्द शनिदेवाच्या न्यायाने घेतली आहे. तुमचा सर्वात मोठा विजय काय आहे? तो क्षण आठवा जेव्हा तुमच्या शत्रूंनी तुम्हाला खाली पाडलं, ज्यांनी तुम्हाला अपमानित केलं. आता तुमच्या मनात बदला घेण्याची भावना येणार, पण थांबा, स्वतःला बदला घेऊन तुम्ही स्वतःच्या शक्तीला कमी कराल. खरी शक्ती, खरं सुख आहे ते न्याय होताना पाहणं. शत्रूचा अनपेक्षित पतन आता सुरू होणार आहे. ऑफिसमधला तो सहकारी जो तुमची प्रगती थांबत होता, तो अचानक मित्रांनो आता तो अचानक मित्रांनो तुम्हाला स्वतःच्या कामात अडकू लागेल. त्याच्याच त्याच्या चुका उघड होतील आणि त्याची स्वतःची नोकरी सुद्धा धोक्यात येईल. तुमचा तो नाक नातेवाईक जो गोड बोलून आतून षडयंत्र रचत होता, तो आता परिवारात एकटा पडेल. त्याचे स्वतःचे लोक त्याच्यावरती संशयाने पाहू लागतील. तुमचा तो शेजारी ज्याने तुमच्यावर हालचालीवर नजर ठेवली, तो आता स्वतःच्या घरात एवढा त्रास्त होईल की त्याला तुमच्याकडे लक्ष द्यायला सुद्धा वेळ मिळणार नाही. यालाच म्हणतात शनिदेवाचा न्याय. ते इतरांशी लढत ते नाही लढवत, ते माणसाला त्याच्या स्वतःच्या कर्माशी भिडवून देतात. तुमचा शत्रू आता स्वतःच आपल्या पापाच्या ओझ्याखाली दबलेला दिसेल. आता काय करायचं मित्रांनो, तर तुम्ही कोणासमोर मान झुकवणार नाहीत. तुम्ही आता जे बनाल ते जे मान उंच करून चालाल. आता कोणत्याही किमतीवर कमजोर होऊ नका, शांतता बाळगा, फक्त पाहत राहा आणि हसण्याचं नाही तर समाधानाची भावना मनात ठेवा. कारण जेव्हा न्याय वरतून होतो तेव्हा माणसाने फक्त साक्षीदार बनून ते पाहिलं पाहिजे. तुमची वेळ आली आहे, वेळ आली नाही, तुमची वेळ सुरू झाली आहे. आता शांततेने आपल्या हिश्श्याचा आनंद घ्या. हा फक्त व्हिडिओचा शेवट नाही, तर तुमच्या जीवनातील जुना काळ संपून नव्या न्यायाच्या युगाची ही सुरुवात आहे.
तुम्ही सहा भागाची मालिका पूर्ण केली आहे मित्रांनो, म्हणजे तुमच्या आत न्यायाची तळमळ अजूनही जिवंत आहे. तुम्ही आता पूर्णपणे तयार आहात. तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात व्हिडिओ, त्यामुळे तुमच्यावरती होत असलेल्या दैवी कृपेचा स्वीकार करण्यासाठी आणि तुमच्या शत्रूवर झालेला कठोर न्यायाचा अनुभव घेण्यासाठी तुमच्या नशिबात तुमचा विजय लिहिला गेला आहे, लक्षात ठेवा. आता तुम्हाला कोणतेही काम करायचे नाही, कोणती लढाई लढायची नाही किंवा कोणाकडे मदत मागायची नाही. तुम्हाला फक्त एक गोष्ट करायची आहे की तुमच्या हृदयातील आवाज एका एका आणि या शक्तिशाली न्यायाच्या ऊर्जेचा स्वीकार करायचा आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, संकेतावर लक्ष द्या. लवकर तुमच्या कानावर तुमच्या शत्रूबद्दल अचानक काहीतरी घडल्याची बातमी येईल. माहिती नाही अचानक कसं झालं असं लोक बोलतील. त्यावेळी तुम्ही मोठ्याने हसू नका, शांत राहा आणि वरच्या देवाचे आभार माना. आत्मिक शक्तीला आव्हान द्या. जर तुम्हाला खरोखर विश्वास असेल की तुमचा हक्क न लढता तुम्हाला मिळणार आहे, तर तुमच्यावर शनिदेवाची विशेष कृपा झाली आहे. हाच तो निर्णायक क्षण आहे मित्रांनो. तुम्ही तुमच्या नशिबाच्या या शक्तिशाली ऊर्जेपासून दूर राहू नये म्हणून आताच खाली कमेंट बॉक्समध्ये पूर्ण भक्तिभावने, पूर्ण विश्वासाने फक्त लिहून कमेंट करा, जय शनिदेव महाराज, कृपा ठेवा माझ्यावर, माझ्या कुटुंबावर. आणि हा तुमचा विजय स्वीकारण्याचा आणि तुमच्या हक्कावर शिक्कामोर्तब करण्याचा मंत्र आहे. तो लिहा, कमेंट करा मित्रांनो. जो हे करेल तो या शक्तिशाली न्यायाच्या ऊर्जेपासून दूर राहणार नाही. त्यासोबतच मित्रांनो, आता श्वास घ्या, स्वतःला सांभाळा आणि व्हिडिओतील जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा, कारण मी तुमच्या नशिबाची ती गुप्त फाईल उघडत राहील जी अजूनपर्यंत लॉक होती. तुमचा विजय निश्चित आहे मित्रांनो. जय शनिदेव महाराज.